महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या संयुक्त गट ब परीक्षेत माझा मुलींमधून प्रथम क्रमांक आला. खरोखरच माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी हा एक अविस्मरणीय असा क्षण होता. आतापर्यंत केलेल्या मेहनतीचं, कुटुंबाच्या सदिच्छांचं आणि त्यांनी ठेवलेल्या विश्वासाचं कुठेतरी सार्थक झाल्यासारखं वाटण्याचा हा क्षण आहे. आणि माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी तसं माझ्या संपूर्ण ग्रामस्थांसाठी हा एक सेलिब्रेट करण्यासारखा, साजरा करण्यासारखा साजरा करण्यासारखा क्षण होता.
एक मिनिट. चालू आहे.
आणि असं प्रत्येकाला हे सक्सेस पर्सनल फील होते, कारण त्यांचा कुठेतरी विश्वास होता, प्रेम होता, आपुलकी होती की ही मुलगी करून दाखवेल. आणि त्यांच्यासाठी माझं हे सक्सेस मला खरं तर डेडिकेट करावं असं वाटलं,
ओके.
अरे राहिले की
तर त्यांनी दाखवलेल्या विश्वासाला
हां.
हे कशाला आणला?
पात्र होता आलं, याचा आनंद आहेच. आणि सर्वसाधारण कुटुंबाची परिस्थिती असताना सुद्धा आपल्याला मोठी स्वप्न अचीव करता येऊ शकतात. यावरूनच मी सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना किंवा इतरही सर्वांना हेच सांगू शकेन की तुमच्या स्वप्नांवरती कधीच गिवअप करू नका, ती बघा आणि ती पूर्ण करण्यासाठी शक्य असलेली प्रत्येक मेहनत करा.
Thank you.
खरं तर या यशामध्ये तुमच्या आई वडिलांचा खारीचा वाटा आहे, कारण त्यांच्याशिवाय हे यश आपण संपादन करू शकला नसतं.
Thank you.
काय भावना?
सर, मी थोडंसं करेक्ट करते तुम्हाला, त्यांचा खारीचा नाही, खरं तर त्यांचा सिंहाचा वाटा आहे, कारण त्यांच्या सपोर्टशिवाय हे शक्य नव्हतं. खेडेगावात युजली बारावीनंतर, ग्रॅज्युएशननंतर मुलींची लग्न केली जातात, पण माझे आईवडील माझ्यासोबत माझ्या प्रत्येक प्रवासात ठामपणे उभे होते.
चालू आहे.
अगदी माझ्या परीक्षांना माझ्यासोबत दोन दोन तीन तीन दिवस येऊन राहण्यापासून हातातली सगळी कामं बाजूला ठेवून किंवा माझ्या कुटुंबाने पण, माझ्या लहान बहीण भावाने अक्षरशः मला एक काम करू दिलं नाही घरातलं. चार चार तास मी एका जागेवरती बसलेले असायचे, मला प्रत्येक गोष्ट हातात आणून दिली होती. इतकं स्वातंत्र्य मला मिळालं होतं, इतका सपोर्ट मला मिळाला होता आणि मला वाटतं त्याचंच कुठेतरी फळ आज या यशाच्या रूपाने मला मिळालेलं आहे.
एक मिनिट.